मित्रांनो, हे बघा, आम्ही आता परतीचो प्रवास सुरुवात केला आणि आता वाजले असत 8:30. तुम्ही जर ह्या घाटान म्हणजे फोंडा घाट म्हणा किंवा राधानगरी मार्गे जर प्रवास करतास आणि जर तुमका जर रात्र होत असाल, माऊली म्हणून असा आणि हय आपण नाश्त्यासाठी थांबला मस्तपैकी. एक मोठी अपडेट हा. हय आता एक ना मस्तपैकी व्ह्यू पॉईंट होता, तुम्ही बघू शकता. ह्यो झाल्यानंतर एक नंबर वाटतलो. झाल्यानंतर आपण दाखवतलो हाव, बघू शकतास. मित्रांनो, हय रस्त्याची तर पुरी चाळण झालेली असा आणि 15 ऑगस्ट. ह्यो बघा घाटावरचो समुद्र तुमका दिसत असत की नाही तो बघा. तर मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलास की आपण दाजीपूरपर्यंत या केला आणि आता थैनाच पुन्हा आता ह्यो दुसरो पार्ट चालू झालेलो असा. आकडी बघा पूर्णपणे पाणी. अजून तेवढा तळा भरला, तेवढा नाही भरला ना अजून. रस्ते मधी मधी खराब होत, पण काय होता माहिती आहे मित्रांनो, आपण जो तकडना म्हणतो ना गगनबावड्यावर ना, तकडना तो पूर्ण 35 किलोमीटर ना पुरो खराब आणि 35 किलोमीटर ना छोटो अंक नाही हा. लय हालत बेकार होता तो रस्तो कव्हर करीत अगर ते 35 किलोमीटर. बाई कसा मधी मधी होत आणि आता जरा जास्त खराब झालो हा, कारण ते खड्डे वाढले. आणि बाजूक ना पूर्णपणे त्या धरणाचा जा पूर्ण वरती साठवलेला पाणी आहे ना, त्या पाणी आपण अजून तेवढा भरला नाही धराना. दुसरी झिंग बसली, मागच्या व्हिडिओत आपल्या एक गावलेली. त्याची कंडिशन अशी आहे, खड्ड्यात चाय वतल्यासारखी वाटता. तुमका मी मगाशी म्हणून मागच्या व्हिडिओत ना बाहेर ना दाखवलेले गाडी किती हालतात, आतना काय समजत नाही. हे गाराटले काय रे? संजय, हा. ही तुमका जागोजागी असे असे मिळतले रस्ते. आता थोडो रस्तो चांगलो गेलो की परत तुमका हे जाता. हे बघा, परत आता चांगलो रस्तो चालू झालो. पण तुम्ही प्रवास करू शकतास, कारण तिगवले मार्ग तिगवले खराब आहेत. मुंबई गोवा, गगनबावडा आणि फोंडा घाट हे तिन्ही मार्ग काही ना काही तुमका हे खराब मिळतले.
हे आता कसे जे आपले पुण्यापासून जे जे सबस्क्रायबर असतील त्यांना येऊचं असत ना, तर त्यांच्यासाठी ह्यो आपण व्हिडिओ दाखवतो. आणि मित्रांनो, असं समजून जाऊ नको की पूर्ण रस्तो खराब आहे. ह्यो दाजीपुरातच जरा थोडंसं खराब हा आणि त्याच्यानंतर रस्तो चांगलो हा. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याच्यामुळे तुमका पूर्ण अंदाज येत की रस्त्याची काय कंडिशन आहे. आता आपण इला फोंड्यात नेला, एवढं काय मध्ये विषय नव्हतो, मध्ये मध्ये पॅचेस होते खराब, तुम्ही मस्तपैकी प्रवास करू शकतास. आता जाऊ आपण आणि रस्ते बघू शकतास तुम्ही. हा, एक घे. संजय, आपण एक दोघांका एक एक मानेचो पट्टो घेऊया काय? कोल्हापूर ट्रिप का घालायचो?
माका ह्या गाडयेत ह्या गाडयेत नको.
मानेचो, कमरेचो.
ह्या गाडयेत नाही मला माका काय.
ती मेल्या उलट कम्फर्टेबल.
ही गाडी माका बरी वाटता. आरामात ही बघ. स्पीड बी. तुझा तर पाच असा वर.
दाजीपुरात लयच खराब रस्तो.
कुंभार ह्यानाच येतो जरा.
तकड नाही येतात ना गगनबावडा मार्गे?
नाही, ह्याना येतो. तो लयच खराब झाला.
अरे तो कळ्या 35 किलोमीटर भारी पडतात रे.
लय खराब झाला. कुंभार ह्याना येतो जरा.
एक मोठी अपडेट हा. हय आता एक ना मस्तपैकी व्ह्यू पॉईंट होता, तुम्ही बघू शकता. जो झाल्यानंतर एक नंबर वाटतलो. झाल्यानंतर आपण दाखवतलो जाव. बघू शकतास, एक नंबर असो व्ह्यू पॉईंट होतलो हा. हय सगळी दुकानं वगैरे लागतली. तोच ब्रिज ना आपल्या थांबूचा ना. आणि ह्यो असा अकडचो समुद्र. थांबू नको, हळूहळू चल, असंच चला. पाणी अजून होया तेवढा भरला नाही हा. कधी कधी पाणी पूर्ण पुरा असता या पाणी. तो एकदा व्ह्यू पॉईंट झालो ना की मस्त, म्हणजे पर्यटक पण वाढतील आणि मस्त फोटो सेशनसाठी भारी एक लोकेशन होईल. ती एकदा तयार झाली की आपण दाखवूया की बऱ्याच बऱ्याच महिन्यापासून काम तसाच आहे, अजून काय झाला नाही हा. त्याच्यामुळे जेव्हा कधी होईल तेव्हा मी तुमका अपडेट देईनच. तोपर्यंत आपण रस्त्याची कंडिशन बघूया.
आता दाजीपुरात पुढे येईल तसो रस्तो मध्ये एवढो खराब नाही हा, व्यवस्थित हा, एवढं काय आपण धरून चालूच शकता. आता जसे पुढे येईल ना तसा धुक्या वाढला, पण रस्तो कंडिशन ठीक हा. खड्डो बिड्डो आता मध्ये काही मिळालं नाही हा, व्यवस्थित असा आकडे रस्तो. आता थोड्या वेळातच आपल्या राधानगरी येईल.
या ऑमनीचा ऍक्सिडेंट झाला तो.
बघ तरी काय. कालच संजयन या रस्त्यान प्रवास केला आणि आज आपण आता परत कोल्हापुरात जातो. या बघ.
ऑमनी
तरी पण आरसो बिरसोनी काची बिची फुटलेले आहेत.
ते दिले नाही.
काहीतरी काम निघाला वाटतं, टायर पंक्चर झालोय. ए, ह्या बघ भारी ना ह्यो जॅक भारी, म्हणजे जास्त तुका ह्या नाही त्रास नाही, मोठ्या गाड्यांका बरो.
ह्यो जॅक कसलो भारी मेल्या.
असा काय झाला ना घाटात अशा मोठ्या गाड्यांचा की ते बिचारा ड्रायव्हरांची दया येता. धुक्या बघू शकता, धुक्या वाढलेला तरी एवढा नाही आहे, आता कायच नाही धुक्या, अजिबात काय दिसत नाही.
हलका सा असर नजर न लग जाए प्यार सारे जग से छुप.
बघा फुल धुक्या मित्रांनो, रस्तो अकडे चांगलो हा, अकडच्या रस्त्याचा काही एक टेन्शन घेऊ नको. तुमका मी खराब जे रस्तो हा तो दाखवतोय, चांगलो रस्तो तर जबरदस्त हा. फुल धुक्या बाहेर, आणि बाहेर हात काढीत नाही कशा कुठं गार वाटतं एकदम. एन्जॉय करा वेदर. तुम्ही या धुक्या बघून समजू शकता की किती गारटो असतो. आता मी बाहेर धरलाय ना मोबाईल, हात माझं सुटका होई गेलो पडला. राधानगरीचा धरण दिसत तुमका आता, ह्या बघा, ह्या राधानगरीचा धरण अजून भराचा, पण भरात पाऊस अजून हाच ना. खाली ऊस लावलेलो बघा. आणि आपण आता राधानगरीत पोचला. आता पुढे गेलो की आपण नाश्ता करूक थांबूया.
राधाकडे सर्व तरी जाऊ काय.
जाऊ गया हो वेळ काढून नाही, पुढच्या वेळी जाऊया. पुढच्या वेळी ना आपण काय करूया माहित ना, आता हय ह्यो घाट म्हणजे ह्यो छोटोसो घाट होतो, ह्यो आता संपात. हय संपल्यावर जरासो थोडंसो किंचित रस्तो खराब असतलो. धरणाकडे जावचो रस्तो तकडना पुन्हा वरती जाऊक देव गय रे, अडवतात ना. राधानगरी धरण आहे बघा, आणि डाव्या साईड की गेलास की तुमका धरण लागतला. म्हणजे कोणाक आमका कधी सहलीक आणलाही नव्हता कडे. मी कोल्हापूर साईड का नाही गेलेला सहलीक.
मित्र चालले दोघे. सगळं ऊस आहे त्या साईडीक. आता ऊस चालू झालो. ह्यो कोणाक बघता काय रे? ए.
निलुकनी हानू बघ. हांड्याची आणून धरणार सोड.
ते अकडी रस्ता जरा जरा खराब हा. त्या साईड का धरण बघू शकतास. ह्या गाडीत मित्रांनो एवढा काय वाटत नाही, आपल्या प्रायव्हेट गाड्यांका जरा ह्या फर्स्ट वर आणूकच होई तुमका. राधानगरीमध्ये पोचलेलो आहोत आपण. गाडी कशी अर्धी रस्त्यावर होती. बाबा टू व्हीलरवाल्यांका हॉर्न दे, कधी पण वळतं अचानक भयानक.
तू माऊलीकडे नाश्ता करू.
मित्रांनो, हय रस्त्याची तर पुरी चाळण झालेली असा आणि 15 ऑगस्टची तयारी चालू आहे सगळ्या शाळेंमध्ये, बघू शकतास. घेऊन चालले बिचारे पोरगे पण.
अरे वाजवा की.
हे मेल्या तुका काहीतरी उलटा सांगती.
नाही वाजवतोय मी.
हय खय म्हणले हय पॅन्ट वर करून चलतील की ह्या धरतील हातात, काय अवस्था ती बघा. भात पण हा, ऊस पण हा. 4486 आणि त्यांनी लिहिलं ना आठवण आणि 4445 केलेला, म्हणजे पहिली गाडी त्याची 4445 होती. आणि काय बाकी काय लिहिलेलं नाही. काय काय यांचे राजस्थानवाल्यांच्या मागे सुविचार बघायचे काय काय लिहिलेले असतात ते.
ही कराडची MH 11.
MH 11, हा कराड पासिंग.
तकडे गेलं असतं तुका MH 11, MH 12, MH 14 हेच गाडी आहे.
12 12 12 काय सातारा पुणा आणि 14 सातारा.
पुन्हा नाही ही आपला
MH 12 Pune बरोबर.
जुन्नर, जुन्नर 14.
जुन्नर, जुन्नर 14. तर प्रॉपर राधानगरी दिला आपण आता बस स्टॉप वगैरे आहे ना, आता हयच असा. आणि हय आपण नाश्ता करूया. आणि नाश्ता काय करूया बघ काय करता गाडी पेट्रोल
बस आपला तरी तो ढकलून ढकलून बघता या.
पेट्रोल पंपात आगत जाऊ हय पुढे गेला पेट्रोल पंप हा. राधानगरीमध्ये तुमचं स्वागत आहे असं कुठे लिहिलेलं नाही, पण मी तुमचं स्वागत करतोय. राधानगरीमध्ये तुमचं स्वागत असा.
गेट बदल गाडयेचा बघ काय झाला, शेवाळ धरलो पुरं. होय, अकडे तुम्ही येताच ना तर जरा सावकाशात ठेवा स्पीड, कारण टू व्हीलरवाले ना काही हात बीत न दाखवता कधी पण अचानक वळतात. सगळेच नाही पण ठराविक आम्ही खूप नोटीस केला या साईडचा. आणि कोणी मधना काही ना बाहेर पडतात डायरेक्ट.
माझी किलो पाठवतात.
आणि ह्यो आता डेपो आपलो राधानगरी बस स्टॉप, एक गाडी हा. आणि इथेच आपण पुढे नाश्ता करायला थांबू. अगदी वडापाव आधी 8 रुपये होतो, तो आता 10 रुपये झाला. आज आता नाश्ता करूया. हा बघा.
आणि गाडी लावली.
दाबून जंगली आहे बघा. आणि आता नाश्त्यासाठी उतरलो आपण. विठू माऊली नाश्ता सेंटर हा, तर म्हटलं नाश्ता करूया. काय घेतो तू? तू माऊली म्हणून असा. आणि हय आपण नाश्त्यासाठी थांबला, मस्तपैकी नाश्ता करूया. पुरे वगैरे इलेले आहेत, भजी वगैरे. हा बघा. संजय, आहेच बसूया बाहेर. हय बसूया, हय बसूया नंतर. अरे बघा, चला नाश्ता केला, नाश्ता करूया मस्तपैकी. संजूनी मी, संजूचं काय नेहमीचं ठरलेलं आयटम आहे मेदूवडा, आणि मी आता कटवडा मिसळ सांगितलं आहे, म्हणजे कटवडा पाव आपल्याकडे, आणि मिरची भजी हाफ प्लेट. तर खाऊया आणि आहे ना निघूया. आणि पुढचा जो काय रस्ता तो तुमका दाखवतो. हे बघा मिरची भजी. मिरची भजी चांगली असता. ते बघा मेदूवडो संजन घेतला ना. आणि आपल्या मी आता थोडी मिरची भजी ठेवलं आहे शिल्लक. सगळी गर्दी असता. आता आपण कसं आता पावसाळी सीझन आपण हा इलाव एका जाताना ह्याच हॉटेलमध्ये थांबताव. टेस्ट पण चांगली आहे. तुम्ही येताच ह्या साईड का तर तुम्ही थांबू शकतास. मस्तपैकी भरपेट नाश्ता करून आम्ही निघालो. टेस्ट पण चांगली असतात, रेट पण रिजनेबल असतात. आणि हय तुमका सगळी अशीच हॉटेल्स मिळतली. असं 5 स्टार हॉटेल वगैरे नाही आहेत, अशीच हॉटेल आहेत पण असतात, टेस्ट चांगली असतात, स्वच्छता पण असतात. तर आता आम्ही चाललो आमच्या परत प्रवासाक सुरुवात केला कोल्हापूरच्या.
आता एक छोटूसो घाट चालू आहे, त्याच्या आधी एक पेट्रोल पंप हा, पेट्रोल डिझेल. थोडं थोडं रस्तो आता असोच खराब हा, मधी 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 तो घाट हा, पण अकडी रस्तो ओके हा. मधी फक्त तुमका जो दाखवले मधी जो दाजीपूर पासून पुढे जरा, परत राधानगरी येवच्या आधी जरा आधी तेवढं रस्तो खराब हा. नंतर घाट असो चांगला सेक्शन चालू होता. घाट सेक्शन मध्ये हा रस्तो चांगलो असा, नाश्ता पण चांगला झालेला असा आपला. एवढं रस्तो मधी मधी ह्या आपण समजून घेऊ शकतो आता, कारण आपण असे भरपूर खराब खराब रस्ते बघितले, त्याच्यामुळे एवढ्या खराब मधीच वाईच खड्डो येलो त्याचा काय वाटत पण नाही आता.
घाटाचं नाव माहित आहे?
नाही.
मांजर खिंड.
काय?
मांजर खिंड घाट.
मांजर खिंड घाट असा काहीतरी या घाटाचं नाव हा. दिंडी चालली आहे ना. रामकृष्ण हरी.
आमच्या आधी काय वारी असते.
हेंका मानला एवढा चलत जाणार जातात म्हणजे जबरदस्त खराच. नगरीच्या अभयारण्यात जाऊसाठी तुम्ही या साईड का जाऊ शकता. पाऊस कंटिन्यू असो बारीक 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 चालूच हा. असे मध्ये मध्ये असे खराब पॅच तुमका येतले, ते आता सहनच करू होय. तुमका दोन फाटे, तुमका जर आदमापुराक जाऊचा असा तर त्या साईडीक, बाळूमामांच्या साईडका जाऊचा असा त्या साईडका जाऊ शकता. कोल्हापूर तुमका या साईड का 43 किलोमीटर. आता हायना 43 किलोमीटर आणि रस्तो असोच हा चांगलो, त्याच्यामुळे रस्त्याचा काही टेन्शन घेऊ नको. रस्तो असोच चांगलो आता तुमका मिळतलो. हय येईपर्यंतच थोडा जो दाजीपूर म्हणा किंवा राधानगरीच्या आधी थोडंफार जे पॅचेस होते तेवढेच आहेत. बाकी रस्तो तुमका आता फुल असोच हा. आणि मध्येच काही सिनेरी असले दाखवत आहे, बाकी रस्तो तुमका आता छान मिळतो. मग आता आपण कोल्हापुरात पोचला आणि आता आम्ही जातालो थोडा पहिला आधी डीमार्टला जातालो, नंतर बाकीचा आपला जो सामान हा फर्निचरचा हा सगळा घेतला. तर मगाशी जो तुमका रस्तो दाखवले जो आपल्या कोल्हापूरसाठीचा 43-42 किलोमीटर होता, तर ना व्यवस्थित असा रस्तो, काही प्रॉब्लेम नाही हा. तुम्ही आहे ना जरा व्यवस्थित प्रवास करू शकता. थोडा किलोमीटर वाढता गगनबावड्यापेक्षा, पण तो तकडनं जाताच. तर तुमचा आधी जे व्हिडिओ टाकलाय, जर कोणी बघायला नसेल तर ते जाऊन बघा, मग तुमका एक अंदाज येत की काय कंडिशन असतात त्या रस्त्याची.
मित्रांनो, हे बघा, आम्ही आता परतीचो प्रवास सुरुवात केला आणि आता वाजले असत 8:30. तुम्ही जर ह्या घाटान म्हणजे फोंडा घाट म्हणा किंवा राधानगरी मार्गे जर प्रवास करतास आणि जर तुमका जर रात्र होत असाल तर एवढं लक्षात ठेवा, 7 नंतर पुढे हय तुमका असाच दिसतला. बघा, कायच दिसत नाही हा. म्हणजे ह्या मोबाईलमध्ये तरी जास्त दिसता, आम्ही स्वतःच्या डोळ्यान जर बघता ना तर अजिबातच काय दिसत नाही. आता ह्या तुमका जर वाईड अँगलमध्ये दिसता ना तर आपण खूपच जास्त दिसता. म्हणजे एक साधारण 20-20, 10-15 मीटरपर्यंतच सगळं दिसतं. अप्पर लावल्यावर बघा, दाखव तुमका संजय, अप्पर लाव. ह्या बघा, अप्पर लावला तर अजिबातच काय दिसत नाही. तर डिप्पर लावून चालतो आम्ही. हा, तर धुक्यात जर प्रवास करतास तर एकदम सावकाश चला आणि ज्या गाडींचे व्हाईट लाईटी आहेत त्यांका तर एवढा पण दिसणार नाही. ही जी साईडची पट्टी हा तेका बघून बघून चला, पण ती पण तुमका सगळीकडे मिळाल्याची गॅरंटी नाही. म्हणजे अजिबात काय म्हणजे कायच दिसत नाही हा. आणि पुन्हा आता गाडी इल्यावर तुमका दिसत बघा, फक्त असं एक धुरकट असं ह्या दिसता. म्हणजे व्हिजिबिलिटी काय होता ती बघा. आपले फॉग लाईटी चालू होत, टिप्पर चालू हा, त्याच्यावर आपण चालला होता. कारण जर फोंडा घाटान तुमका प्रवास करता असता तुमका ही गोष्ट लक्षातच ठेवू होई की एकदा 7 नंतर तुमका फुल धुक्या मिळतला. आणि असा काय नाही आज हा उद्या नसात, रोज असता धुक्या, रोज. पूर्ण गाडी इली की काही एक दिसत नाही. या साईडची पट्टी किंवा साईडच्या रस्त्याचा अंदाज घेऊन चला. या बघा, आता परत कमी झाला, वाढता कमी होता, वाढता कमी होता. आता तुमका क्लिअर दिसत बघा. मित्रांनो, घाट लागलो आणि पूर्ण धुक्या तुम्ही बघू शकता. एकदम वरती आम्ही टॉप का घाटाच्या. भयानक भयानक धुक्या असा. ह्यो फोंडा घाट असा आणि धुक्या बघू शकता, तरी पण पाऊस पडता. जर पाऊस नसतो, बाबा माझ्या खड्डो बघ एवढो, पुढ्यात इल्याशिवाय कायच दिसत नाही हा. तर जर तुम्ही धुक्यात पहिल्यांदाच गाडी चालवत असता तुमका काय काळजी घेऊची आहे, तर एकतर तुम्ही मोस्टली डिप्परच लावा आणि तुम्ही नवीन असाल धुक्यामध्ये तर पार्किंग लाईट तुम्ही चालू करू शकता, जेणेकरून बाकीच्यांका समजात. पण पार्किंग लाईटचा तसं काही एक फायदो होत नाही. आणि जर फॉग लाईटी असतील तर फॉग लाईट चालू करा. पण जर तुमच्याकडे व्हाईट बल्ब असतील म्हणजे व्हाईट LED, तर तुमका अजिबातच काय दिसतला नाही, एवढी हालत बेकार होतली. मग काय करायचं अशा वेळी, ही जी साईड आहे ना, एक साईड सावकाश आपण हळूहळू चालत राहायचं, नाही तर मग खायची तरी एक गाडी पकडा आणि त्याच्या मागे हळूहळू तुम्ही येऊ शकता.
पूर्ण घाट हा आणि अजिबात रस्तो दिसत नाही, अजिबात. तुम्ही बघू, कॅमेऱ्यात तरी दिसता थोडं, आपण अकडी कायच रस्तो दिसत नाही हा.